परिषद आयोजित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडद या ठिकाणी सादर होतोय 2 ऑगस्ट बालनाट्य दिवस. या निमित्ताने शाळेमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत. आज या ठिकाणी उपक्रम राबवला जातोय नाट्यवाचन स्पर्धा, सांघिक नाट्यछटा स्पर्धा आणि जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक विजेती असलेली आर्यनची कमाल आज्याची धमाल ही बालनाट्य या ठिकाणी सादर केले जाते. इयत्ता सहावीतील विद्यार्थी एक छानसं नाट्यवाचन, मले बाजाराला जायचं नाही.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं या संसाराला?
मग ते समज घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे, आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
अव, तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा कसा काय, कसा कसा काय, कसा कसा?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वाचून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात अन सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी दुधाची म्हैस हरली.
आता तिला काय झालं?
अव, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिनं साऱ्यागत सगळ्या तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण सोडवलं. तिचं बिचारं रेडकू रडरड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग.
मले आठवत नाही.
पेपरात आलोय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहत्यात अस्व.
अरे फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊ नाही का, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा मी सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
यो काय?
वापरू पिशव्या कपड्यांची आणि कागदाची. प्लॅस्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील का नाही?
होय होय, पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं बाई.
चला चला चला, बाजाराला चला, कपड्याची थैली घेऊन बाजाराला चला.
धन्यवाद.